आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला दोन सुंदर मुली होत्या. एके दिवशी राजाने त्यांना लाडीवाळपणे विचारले, तुम्ही कोणाच्या भाग्याने जन्मलात? त्यावर मोठ्या मुलीने उत्तर दिले, बाबा, मी तुमच्या भाग्याने जन्मले आहे. नंतर धाकटीला विचारण्यात आले. तिने उत्तर दिले, कोणी कुणाच्या भाग्याने जन्मत नसते, जे आपले नशीब आपल्याबरोबर घेऊन येत असते. ह्या उत्तराने राजास अर्थातच राग आला. त्याने म्हटले, असे आहे तर पाहतो मी तू आपल्या भाग्यावर कशी जातेस ती, कशी जगतेस ती. आणि राजाने ताबडतोब प्रधानाला हुकूम दिला, प्रधानजी, ह्या माझ्या धाकट्या मुलीकरता गावाबाहेर एक झोपडी बांधून द्या आणि जुजबी सामान व एक दासी देऊन तिची रवानगी करा. तिला लागणारे धान्य कपडा पुरवीत जा. राजाचा हुकूम तो, तेथे उशीर कशाचा? त्याप्रमाणे व्यवस्था झाली आणि दुसऱ्याच दिवशी त्या धाकट्या मुलीची त्या झोपडीत रवानगी झाली. मोठी मुलगी तर आता राजाची अत्यंत आवडती झाली आणि तिचे वाटेल तसे लाड पुरवले जाऊ लागले. दिवसामागून दिवस जाऊ लागले. दोघीही मुली आता उपवर झाल्या व सुस्वरूप दिसू लागल्या. राजाने वंजेस जाण्याची तयारी केली व तिथूनच दूरदूरच्या देशात जाऊन मोठ्या मुलीला वर मिळाल्यास पाहावा असाही त्याचा विचार झाला. लहान मुलीचा तर प्रश्नच नव्हता. राजाने मनाशी अगदी ठरवून टाकले होते की ती जर एवढी घमेंडखोर आहे तर ती जाणे आणि तिचे नशीब जाणे. मोठ्या मुलीला जाताना राजाने विचारले, मुली, तुझ्याकरता काय आणू? तिने आपल्या आवडीच्या खूप खूप वस्तू सांगितल्या. किती झाले तरी बापाचे हृदय ते. त्याने धाकट्या मुलीलाही दरवानाबरोबर निरोप पाठवला की राजा वंजेस जाऊ राहिला आहे, तर त्याने येताना तुला काय आणावे? धाकटी मुलगी त्यावेळी स्नान करीत होती. दाराशी तिची दासी बसली होती. तिने त्या मुलीला जाऊन विचारताच तिने बैठो म्हणून निरोप पाठवला. आडमुठा दरवान तो. त्याला वाटले बैठो नावाची वस्तूच जणू धाकट्या राजकन्येने आणावयास सांगितली.
त्याने तोच निरोप राजास सांगितला. राजा वंजेस निघून गेला व बऱ्याच दिवसांनी परत आला. त्याने मोठ्या मुलीसाठी तिने सांगितलेल्या मौल्यवान वस्तू आणल्या, पण त्याला धाकट्या मुलीकरता बैठो नावाची वस्तू काही केल्या मिळेना. येथे जेथे तो विचारावयास जाई तेथे तेथे त्याला नुसता नकार मिळत असे. तर ही कसली वस्तू म्हणून आश्चर्य व्यक्त केले जाई आणि त्याची वेड्यात गणना केली जाई. होता होता ही गोष्ट एका गावाच्या सुतारास कळली. त्याला राजे लोकांच्या लहरी चांगल्या परिचित होत्या. त्याच्या घरी लाकडाच्या ठोकळ्यांचा मोठा ढीग पडला होता. त्यापैकी एकाला काही ओबडधोबड आकार व रंग देऊन त्याने तो ठोकळा बरीच मोठी किंमत घेऊन राजास विकला. राजाला अखेरीस ती वस्तू मिळाल्याचा अत्यंत आनंद झाला. राजधानीत येताच त्याने दोन्ही मुलींच्या वस्तू त्यांच्याकडे रवाना केल्या. मोठीस त्या पाहून अत्यानंद झाला आणि तिने पुन्हा एकदा राजाच्या नजरेस आणून दिले की पहा बाबा, तुमच्या नशिबाने मी जन्मले म्हणूनच मला किती आनंदात राहायला मिळते आहे. कन्येचे ते शब्द ऐकून राजाला अभिमान वाटला. राजाने तो रंगीत लाकडाचा ओबडधोबड ठोकळा बैठो म्हणून धाकट्या मुलीकडे पाठवून दिला. तो पाहताच व त्याचे नाव ऐकताच तिला आपण बैठो कशासाठी म्हटले आणि राजाने काहीतरी समजून काय पाठवले त्याचा उलगडा झाला. तरी तिला त्याचे मुळीच वाईट वाटले नाही. तिने विचार केला, त्या ठोकळ्याचा काही उपयोग होणार नाही, पण जाळायला तर होईल. म्हणून तिने दासीला त्या बैठूला अडगळीच्या लाकडात टाकून देण्यास सांगितले. एके दिवशी तिच्या घरची लाकडे संपली तेव्हा तिने दासीला तो ठोकळा फोडण्यास सांगितले. दासीने तो फोडला. फोडताच त्याचे दोन तुकडे झाले आणि त्यातून एक पंखा निघाला. हे काय विचित्रच म्हणून लगबगीने आत जाऊन तिने तो पंखा आपल्या मालकिणीला दाखवला. धाकट्या राजकन्येने तो हाती घेऊन निहाळला व फिरवून पाहिला. किती गार वारा येत होता त्यातून. पण पाच फेरे होताच त्यातून एक सुंदर राजपुत्र निघाला. त्याला पाहताच राजकन्या गोंधळली. दासी दूर बाहेर जाऊन बसली. राजपुत्राने त्या राजकन्येला विचारले, तू मला कशाला बोलावलेस? राजकन्येने भानावर येऊन सर्व हकीकत सांगितली. राजपुत्राला ती ऐकून फारच वाईट वाटले, पण आता त्याला मनाजोगती राजकन्या मिळाल्याने अपरिमित आनंद झाला. राजकन्येलाही तो राजपुत्र मनापासून आवडला.
राजपुत्राने सांगितले, मी अमुक अमुक देशाचा राजा आहे. वडील आई कुणीच नाही. मनाजोगी वधू मिळाली नाही म्हणून आपण आजवर अविवाहित राहिलो. अहो, पण आता हरकत नाही. तू पुन्हा उलट पंखा फिरव, म्हणजे मी आपल्या राजधानीस निघून जाईन. तुला जेव्हा जेव्हा माझी आठवण होईल तेव्हा तू पंखा घेऊन पाचदा फिरव, मी प्रगट होईन. योग्य वेळी आपण विवाह करू. कारण आपण आजच असे पळून गेलो तर राजाला व तुझ्या बहिणीला ते बरे वाटणार नाही आणि कुळालाही बट्टा लागेल. शिवाय आपण आपल्याच नशिबाने इतक्या उत्कर्षात चढलो हे आपणास दाखवता येणार नाही. राजकन्येला ती गोष्ट पटली. त्यानंतर राजकन्येला जेव्हा जेव्हा त्या राजपुत्राची आठवण होई तेव्हा तेव्हा तिने तो पंखा फिरवावा आणि राजपुत्र प्रकट होताच त्याच्या सहवासात खूप आनंद भोगावा. पुन्हा पंखा फिरवला की राजपुत्र गुप्त होई. धाकट्या बहिणीचे काय हाल होत आहेत म्हणून एक दिवस मोठी बहीण तिच्या भेटीला गेली. अजूनही तिच्या मनात अभिमानाची अडी तशीच आहे की निवळली आहे हे सुद्धा पाहता येईल व ती हरले मी म्हणून कबूल करील तर अजूनही राजाचे मन वळवून तिला राजवाड्यात बोलावून घेऊ असा तिचा अंतस्थ हेतू होता. पण तिथे ती जाताच तिला निराळाच अनुभव आला. आपली धाकटी बहीण त्या चंद्रमौळी झोपडीतही अत्यंत सुखासमाधानाने राहत आहे आणि पूर्वीपेक्षाही सुंदर व आनंदी दिसत आहे हे पाहून तिला वैषम्य वाटले व आपले मनोगत उघड करण्याचे धारिष्ट्य तिला झाले नाही. अगोदरच ती एकलेपणाच्या आगीने नुसती होरपळून गेली होती, कारण अजूनही तिच्या लग्नाचे निश्चित झाले नव्हते. त्याचा परिणाम तिच्या प्रकृतीवरही झाला होता. धाकट्या बहिणीने तिचे मनापासून स्वागत केले. तिला न्हाऊ धुवू घातले, गोडधोड केले आणि खेळीमेळीने निरोप दिला. आपल्या धाकट्या बहिणीच्या सुखाचे कारण वडील बहिणीने मोठ्या गुप्त रीतीने शोधून काढले. जेव्हा तिला कळले की कोणीतरी राजपुत्र गुप्तरीतीने धाकट्या बहिणीकडे येत असतो आणि ती त्याच्या सहवासात मजेत दिवस घालवते, तेव्हा तिला तिच्या बहिणीचा मत्सर वाटू लागला. तिने तिचे हे सुख हिरावून घेण्याकरता एक युक्ती योजली. आपल्या एका दासीला विश्वासात घेऊन तिने धाकट्या बहिणीच्या पलंगावर न दिसेल अशा रीतीने विषारी काचा पसरून दिल्या.
नित्याप्रमाणे धाकट्या बहिणीने पंखा फिरवला व राजपुत्र प्रवेश करताच त्याला पलंगावर बसवले. थोड्या वेळाने राजपुत्र झोपी जाताच त्याला त्या काचा रुतल्या आणि खूपच वेदना होऊ लागल्या. धाकटी राजकन्या काय झाले म्हणून पाहते तो राजपुत्राचे सारे अंगभर काचा रुतलेल्या आणि वेदनाही खूपच होऊ लागल्या. पुष्कळ औषधोपचार करून पाहिले, पण काही गुण येईना. तेव्हा राजपुत्राने सांगितले, तू पंखा फिरव म्हणजे मी राजधानीस जाऊन पोहोचेन आणि तिथे औषध पाणी करून लवकर बरा होईन. चांगलं झालो की तू पंखा फिरव म्हणजे मी परत येईन. धाकट्या राजकन्येला तो विचार पटला. इकडे उजाडू लागले. तिने पंखा फिरवला व राजपुत्र नाहीसा झाला. काही दिवस लोटले. आता राजपुत्राची प्रकृती चांगली झाली असे तिला वाटले. तिने पंखा फिरवला, पण नित्यप्रमाणे राजपुत्र काही प्रगट झाला नाही. आलटून पालटून तिने दोनदा चारदा पंखा फिरवून पाहिला, पण काहीच उपयोग झाला नाही. तिला फार चिंता वाटू लागली. आता कसे करायचे? पुढे मार्गशीर्ष महिना आला. वडील बहिणीचे मोठ्या थाटामाटाने लग्न झाले व ती सासरी गेली. राजाला वाटले की धाकटी मुलगीही अभिमानाने वागली असती तर तिचेसुद्धा आपण असेच थाटामाटात लग्न केले असते. तिला तिच्याच भाग्याची फार घमेंड आहे. जिरू दे ती चांगली. कसेही करून राजपुत्राचा शोध लावून त्याच्या प्रकृतीची चौकशी केली पाहिजे. पंखा फिरवूनही तो येत नाही तर अजूनही त्याची तब्येत ठीक झाली नसावी. पण शोध करून ती करणार कुठे? तिने कधी राजधानीच्या बाहेर पाऊल टाकलं नव्हतं व राजपुत्राचा देश कुणीकडे हे पुरतेपणी विचारलेही नव्हते. पुढे पौष मास आला. पौष मासातला पहिला आदित्यवार होता तो. राजकन्या सकाळी उठली. उठून तिने स्नान केले. दासीने अंग स्वच्छ करून सडा समांजर केले. त्यावर तिने सुंदर रांगोळ्या घातल्या, सूर्यमंडळ काढले आणि पाटी, पाणी, आरसा, तोंड धुण्याला राख, 5 बोरे, 5 शेंगा, एक दुर्वांची जुडी ठेवली. सूर्यनारायणाची पूजा केली. सुंदर स्वयंपाक केला. त्याचा नैवेद्य दाखवला. दुपारी भोजन केले. भोजनोत्तर दासीकडून कहाणी ऐकली. नारायणाला हात जोडले. 5 बोरे दासीला दिली.
5 बोरे आपण घेतली. राजपुत्र कुठेही असो, त्याला बरे वाटू दे म्हणून नारायणाची पूजा केली. रात्रभोजनोत्तर पंखा काढून फिरवू लागली, पण राजपुत्र काही आला नाही. पंख्यावर डोळ्यातून 2 आसवे गळली. दुसरा आदित्यवार उजाडला. मागल्या आदित्यवाराप्रमाणेच तिने केले. रात्री पंखा वारून पाहिला, राजपुत्र काही आला नाही. खूप वाईट वाटले. तिच्या डोळ्यातून गळलेली 2 आसवे पुन्हा पंख्यावर पडली. तिसरा, चौथा आणि पाचवा आदित्यवार उजाडला, पण पंखा फिरवूनही राजपुत्र आला नाही. आता तिचा जीव खालीवर होऊ लागला व निरनिराळे विचार तिच्या मनात डोकावू लागले. तिने मनाशी आत्महत्येचा विचार केला. राणादेवीने अत्यंत अंतर्ज्ञानाने हे जाणले. सूर्यनारायणास ती विनवणीच्या स्वरास म्हणाली, स्वामी, 5 पूजा मी आदित्यवारी तिने तुमचे मनोभावे यथासांग पूजन केले. तिच्यावर कोसळलेले संकट तुम्हाला माहीत आहे, तरी त्यातून तिचे रक्षण व्हावे एवढीच माझी नम्र प्रार्थना आहे. सूर्यनारायणाने मनाशी विचार केला व सांगितले की राजकन्येला तू स्वप्नात दृष्टांत दे. तिच्या त्या पंख्याजवळ 10 सुंदर चमकदार मोती दिसतील. त्यांची राख करून जर ती त्या राजपुत्राचा शोध करून त्यास देईल तर तो बरा होईल. इतकेच नव्हे तर तो तिला मिळेलही. राणादेवीने नारायणास हात जोडले आणि राजकन्येस दृष्टांत दिला. राजकन्या गाढ झोपेत होती. ती कसले तरी स्वप्न पाहत होती. तिला आता हळूहळू त्याचा उलगडा होऊ लागला. लागलीच तिने मोत्यांची राख तयार केली. दासीला राजाच्या तबेल्यातून एक सुंदर घोडा घेऊन येण्यास सांगितले. मग तिने आपल्या जवळच्या भगव्या कपड्याचा एक साधूचा पोशाख तयार केला. कुणासही आपण कुठे जातो हे कळता कामा नये म्हणून दासीला ताकीद दिली. दासी मोठी हुशार होती. तिने निश्चित राहण्याबद्दल सांगितले. अगदी मोठ्या पहाटेसच ती धाकटी राजकन्या साधूच्या वेशात अश्वारूढ होऊन बाहेर पडली आणि मजल दरमजल करीत त्या राजपुत्राच्या गावी जाऊन पोहोचली. गावाबाहेर मारुतीच्या देवळाजवळ तिने तळ दिला. हा हा म्हणता गावभर ती बातमी कळली. कित्येक लोक तिथे जमले. काही पीडित लोकांना तिने ज्या राखेतील थोडी राख दिली ते तात्काळ बरे झाले. हा हा म्हणता त्यांनी ती गोष्ट राजपुत्राच्या कानी घातली. साधूस राजवाड्यात बोलावणे पाठवले. साधूने राजपुत्राची तब्येत पाहिली व त्यास ती राख दिली आणि त्याच्या सर्वांगावरून हात फिरवला. लागलीच त्याचा देह पूर्ववत सुंदर दिसू लागला आणि होणाऱ्या वेदना तात्काळ बंद झाल्या.
साधूच्या हाताला गुण आला म्हणून राजपुत्र अत्यंत खुश झाला व काहीतरी मागण्यास विनंती करू लागला. पण साधूने मला काही नको असे सांगितले. राजपुत्राने काहीतरी मागा, वाटल्यास अर्धे राज्य देण्यास तयार आहे असे सांगितले. पण साधूने ते सारेच नाकारले. अत्यंत आग्रह झाल्यामुळे त्याने निरुपायाने शेवटी राजपुत्राच्या हातातील हिऱ्याची अंगठी मागितली. राजपुत्राने ती लागलीच काढून दिली. साधूने ती आपल्या बोटात घातली व तो तेथून निघून गेला. साधू वेशधारी राजकन्या ताबडतोब आपल्या झोपडीकडे रवाना झाली. त्यावेळी जेवण रात्री झाले असेल. दासीकरवी घोडा परत करून तिने स्नान केले, भोजन केले व पंखा फिरवला. ताबडतोब राजपुत्र तेथे हजर झाला. राजकन्येने किती उशीर करून आलात असे विचारून आपण हे दिवस कसे घालवले असतील त्याची कल्पना दिली. राजपुत्रानेही घडलेला वृत्तांत सांगितला आणि एका साधूने आपणास औषध देऊन बरे केले म्हणूनच आपण येऊ शकलो, नाहीतर ते शक्यच नव्हते असे सांगितले. इतक्यात त्याचे लक्ष राजकन्येच्या बोटातील अंगठीकडे गेले. तो एकदम चमकला. भीत भीतच त्याने राजकन्येला विचारले. राजकन्येने हसत हसत सर्व माहिती सांगितली व आता आपणाला लवकरच विवाहबद्ध झाले पाहिजे असे सांगितले. कर्णोपकर्णी राजाच्याही कानी धाकट्या मुलीची गुप्त गोष्ट आली आणि तिचे म्हणणेही राजाला पटू लागले. त्याने तिची एकांतात भेट घेतली आणि त्याचवेळी तो राजपुत्रही तेथे प्रकट झाला. त्यांचे मोठ्या थाटाने राजाने लग्न केले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.